झालं कुठनं कुठनं डोक्यातनं काय कल्पना काढल्या, झाली आमची वाटच लावली. बारामतीत वाट लावली, माढ्यात वाट लावली, ती सातारला त्या पिपाणीनं वाचवलं. तुतारी सारखी पिपाणी दिसली, 35-40 हजार मत पिपाणीला गेली. झाला आमचा राजा वाचला बाबा, 13वे वंशज आमचे वाचले. त्याच्यामुळं काहीतरी आमची थोडीफार इज्जत राहिली. असला सगळा ते निकाल. मुरली काका आमचा निवडून आला, मुरली मोहोळ, त्याची लॉटरी लागली. म्हणजे मंत्रीपद एकाला द्यायचं होतं, तिकडं रावसाहेब दादा पवार, रावसाहेब दानवे पडले, इकडेही महाराज पडले. त्याच्यामुळं मुरली मोहोळांचं राज्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. मित्रांनो, ह्या घटना घडल्या आहेत, हसण्यावर नेऊ नका, ही फॅक्ट आहे.
अजित पवारांनी फलटणमध्ये एक असं सांगितलं की पिपाणीमुळे आमचा राजा वाचला. हे विधान पहिल्यांदाच मान्य केलेलं एका कुठल्या तरी.
अजितदादा खरं बोलणारे नेते आहेत, ते कधी खोटं बोलत नसतात. ते खरं बोलले आणि वस्तुस्थिती आहे की त्यावेळेला 38,000 मतं त्यांना पडली, 32,000 मी पराभूत झालो आणि त्यांनी सांगितलं, ही खरी गोष्ट आहे की त्यामुळे राजा वाचला असेल. पण जनतेचा कौल, काही लोक म्हणतात की पवार साहेबांचा बालेकिल्ला राहणार आहे का? बालेकिल्ला सगळे गेल्यानंतर सुद्धा जिल्ह्यातले मोठमोठे नेते सगळे गेले महायुतीमध्ये, तरी सुद्धा जनता होती म्हणून Shashikant Shinde 5.5 लाखाच्या वरती मतदान घेऊ शकलो. हे पवार साहेबांचीच करिश्मा आणि महाविकास आघाडीची करिश्मा.